आ, आता हे जे मोहीम आहे हे जे तीनही दिवस असतात पालका गजा चुकून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन तुम्ही ड्रायव्हर चाललो की चाललो आणि विदाऊट लायसन ट्रिपल शीट जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही करून मुलं समाजालाही त्रासदायक आणि अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय सी पी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवण्यात आले आहे यानंतर पण अशाच कारवाया या टीनेजर्स जे आहेत रात्री आपल्या कारवाई चालू राहणार आहेत आतापर्यंत किती कारवाई झाली सर जवळपास आता एक वीस पंचवीस वाहनावरती कारवाई झालेली आहे निश्चित आकडा आम्ही सगळं कशा पद्धतीची कारवाई झाली आता जे ट्रिपल सीट जातात तरुण मुलं असतात भरता वेगात वाहन चालवतात दारू पिऊन वाहन चालून असेल त्यानंतर लायसन्स नाही तर आम्ही अशा पद्धतीनं ते टीनेजर्स आहेत त्यांना थांबवणी करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई चालू आहे आता किती दिवस मोहीम चालू राहणार असं मोहीम चालू राहील सर अशा मोहीम चालू राहील आणि विशेषतः पालकांना मला एक आवाहन करायचं आहे आमच्या पोलीस खात्यातर्फे की त्यांनी आपले मुलं रात्री कशासाठी बाहेर जातात योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये किंवा जा त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असताना वाहन देऊ नये याची काळजी घेणं फार महत्वाचं आहे Subscribe. Click on the bell.